नमस्कार. व्यंकू महाराजांचं बोलणं शकुंतलाबाईंच्या खूपच मनाला लागलेलं असतं. आपण काहीतरी चुकलोय अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झालेली असते. शकुंतलाबाई स्वतःशीच म्हणत असतात, मी मोठ्याबाईंच्या बोलण्यात का आले? मी मोठ्याबाईंच्या बोलण्यात येऊन यांच्या विरोधात मी गेले. मी खूपच चुकीचं वागले. मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, माझा सुद्धा नाईलाज झाला होता. पण आता जे झालं ते झालं. आता मात्र मला कोणत्याच गोष्टीमध्ये काहीही बोलायला नको, कारण यांचं मन खूपच दुखावलं गेलंय. पण काहीही करून मला लवकरात लवकर मोठ्या बाईंचा खरा चेहरा यांच्या समोर आणावाच लागेल. जर का हे म्हणतायत की मोठ्या बाईंनी आधीच सगळं काही ठरवून ठेवलं होतं, तर ते तसंच असणार. तेवढ्यात व्यंकू महाराज घरात आलेले असतात. त्याच वेळेला गोपाळ मावशी मावशी अशी हाक मारतो. तेव्हा मात्र शकुंतलाबाई बाहेर आलेले असतात आणि गोपाळला म्हणतात, काय झालं रे? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, आई, बाबांच्या हाताला बघ ना किती भाजलंय, त्यांनी स्वतःला शिक्षा करून घेतली. तेव्हा शकुंतलाबाईंना खूपच वाईट वाटतं आणि शकुंतलाबाई त्यांच्या जवळ जातात आणि त्यांचा हात बघत असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय केलं ते, का स्वतःला शिक्षा करून घेतलीत, अहो केवढी जखम झाले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू, हातावरती झालेली जखम कधीही बरी होऊ शकते, पण मनावरच्या जखमेचं काय, ती तर कधीच बरी होणार नाही ना. हातावरती पडलेले घाव कधीही भरून निघतील, पण मनावरती झालेल्या घावांचं काय, ते मात्र तसेच आतमध्ये राहणार. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही, अहो मी का करीन असं, अहो मला मान्य आहे माझं चुकलं, मी तुमची माफी मागते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आपल्या गावात येऊन एवढ्या मोठ्या कीर्तनकाराचा अपमान झाला आणि तू मात्र मोठ्या बाईंना साथ देत होतीस. मोठ्या बाईंना, अगं मोठ्या बाईंनी तर हे सर्व ठरवून केलं, तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तसं जर का असेल तर मी वहिनींना कधीच माफ करणार नाही. आणि त्या मोठ्या बाई मोठ्या बाई अशी हाक मारतात. तेव्हा मोठ्या बाई बाहेर आलेल्या असतात. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, काय झालंय, मला नीट सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरंच मला कळलं नाही, तू कशाबद्दल विचारतेस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुम्हाला लाज नाही वाटली? तुम्ही माझ्याशी डबल गेम केलात. तुम्ही आधीच कीर्तनाची सर्व बोली करून ठेवली होती आणि नंतर येऊन तुम्ही मला सांगितलं.
तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं मोठ्या बाई आणि तुम्हाला या गोष्टीसाठी मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्या बाईंची नाटकं सुरू होतात. मोठ्या बाई म्हणतात, अगं शकुंतले, तू काय बोलतेस? अगं मी असं का करेन? मला असं करून काय मिळणार आहे शकुंतले? अगं जरा तरी विचार कर, तू काय बोलतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं, तुमची नाटकं बंद करा, मला सर्व काही कळलंय. आणि त्या स्वतःचा पदर कमरेला खोचतात आणि म्हणतात, वहिनी, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही माझ्या नवऱ्याला कमी दाखवण्यासाठी इंदूचं कीर्तन शेजारच्या वाडीमध्ये ठेवलं, म्हणजे मला तुम्ही पुढाकार घ्यायला लावलात आणि मला तोंड घशी पाडण्याचा चांगलाच तुमचा बेत ठरला होता. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले, तुला जर का असं वाटत असेल तर मी तुझी क्षमस्वा माफी मागते, पण मी असं काही केलेलं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, वहिनी बस, अहो तुम्ही तिथून मानधन स्वीकारलं, तिथून पैसे घेतलेत, अहो मला सगळ्या गोष्टी कळल्यात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे सर्व तुला व्यंकट भाऊजींनी सांगितलं आणि तू त्या गोष्टींवरती विश्वास ठेवलास? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो, मी हे सर्व यांच्याकडूनच ऐकलं आणि माझा नवरा कधीच खोटं बोलत नाही याची मला शाश्वती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा शकुंतलाबाई, काही झालं तरी मी मानधन घेतलेलं नाही, असं मोठ्या बाई कडक आवाजात बोलतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं मोठ्या बाई, बस झालं. अहो खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा असते आणि ती मर्यादा मात्र तुम्ही पार गेलेत. खरं सांगायचं तर तुमच्या या अशा गोष्टींमुळे मनाला एवढ्या यातना होत आहेत की मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचं आहे. वहिनी, तुम्ही जर का हे सर्व केलं असेल तर तुम्ही स्वतःच्या तोंडाने कबूल करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले, तू माझ्यावरती आरोप करतेस, मानधनासाठी मी त्या छोट्या पोरीचा फायदा करून घेईन का? अगं काय गरज आहे मला? मी काही एवढी पैशाला हपापलेली नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुम्ही पैशाला हपापलेल्याच आहात आणि तुम्ही कायम पैशासाठी हपापलेल्याच असता. आता खरंच बस, तुमच्या या गोष्टींचा मला खूप त्रास व्हायला लागलाय. मला तुमच्या या गोष्टीच मुळात पटत नाहीत. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी करून तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय किंवा यांना तोंडघशी पाडण्याचा. पण आता खरंच बस हा, खरंच बस. मला तर तुमच्या कोणत्याच गोष्टी पटत नाहीत.
काही झालं तरी मी आता तुम्हाला माफ करणार नाही. वहिनी, तुम्ही आत्ताच्या आता या घरातून निघून जावं, नाहीतर माझा हात उठेल तुमच्यावरती. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू मोठ्या जावेवरती हात उचल ना, उचल, तुला तेवढाच जर का आनंद मिळत असेल तर उचल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तुझ्या जे मनाला पाहिजे ते तू कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी मानधन स्वीकारलेलं नाही. तेवढ्यात मात्र त्या मंदिराचे गुरुजी आलेले असतात आणि ते बोलतात, अहो मोठ्या बाई किती खोटं बोलताय तुम्ही, अहो बोलताना तरी विचार करा की, अहो मला स्वतःला माहिती आहे तुम्ही मानधन स्वीकारलं आणि तुम्ही सरळ सरळ मानधन स्वीकारलं नाही असं बोलताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई तोंड घशी पडलेल्या असतात. त्याच वेळेला तिथे इंदू गोपाळ सगळेजण असतात. त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही मानधन घेतलं, मला भक्तीचा बाजार केलेला आवडत नाही, व्यंकू महाराजांची शिकवण आहे ती आणि तुम्ही मात्र त्या शिकवणालाच तडा दिला, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र तुम्हाला या गोष्टीची शिक्षा मिळणारच. शकुंतला काकी, तुला जी काही शिक्षा द्यायची असेल ती मोठ्या बाईंना द्या. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणतात, तुमच्या या पापामध्ये तुम्ही मला सामील करून घेतलं. मी माझ्या नवऱ्याचा शब्द कधीच मोडला नव्हता, पण पहिल्यांदा मला माझ्या नवऱ्याचा शब्द मोडावा लागला. कारण काय तर फक्त तुम्ही, तुमच्यामुळे मी माझ्या नवऱ्याला सांगू शकले नाही आणि इंदूचं कीर्तन आपल्या आपल्यातच ठरवलं. पण खरं सांगू का मोठ्या बाई, आज तुम्ही माझ्या मनातून कायमच्या उतरलात आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणतात, त्यात काय झालं एवढं, मानधन त्यांनी दिलं, मी फक्त स्वीकारलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, का तुम्हाला तोंड नव्हतं? हेरवी तर तुमचं तोंड सगळीकडेच चालत असतं, मग तिथे का गप्प बसलात? तिथे सुद्धा बोलायचं की चुकलंय माझं, आम्ही मानधन स्वीकारत नाही, स्वतःच्या तोंडाने सांगायचं की. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकू महाराज, बस झालं, पैशाला कधी नाही म्हणू नये, घरात आलेली लक्ष्मी आहे ती आणि लक्ष्मीला नाही म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाहीच, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी इंदूचा वापर करणं बंद करा, नाहीतर एक दिवस अशा तोंडघशी पडाल की कधीच स्वतःला सावरू शकणार नाही. वहिनी मी तुम्हाला एवढ्यावर सांगतोय, इंदूचा वापर करायचा नाही, परत जर का असं वागलात ना तर तुम्हाला कायमचं उद्ध्वस्त करेल.
आणि असं काही उद्ध्वस्त करेन की तुम्ही कधीच स्वतः आम्हाला तोंड दाखवू शकणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई मोठ्या बाईंच्या हाताला धरतात आणि त्यांना फरफटत बाहेर ढकलणार. तेवढ्यात अंताजी म्हणतात, शकुंतले काय चाललंय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, भाऊजी बरं झालं तुम्ही आलात. अहो मोठ्या बाईंनी तर कहरच केलाय. मोठ्या बाई जे वागतायत ते खूपच चुकीचं वागतायत. आता बस झालं, मला तर आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तेव्हा अंताजी बोलतात, काय चाललंय काय हे, बस करा आता. आणि आनंदी तू पहिल्यांदा व्यंकटची माफी माग. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काही झालं तरी मी व्यंकट भाऊजींची माफी मागणार नाही, कारण माझं काही चुकलेलं नाही. आणि तुम्ही जर का मला असंच दाखवणार असाल तर मला सुद्धा माझा स्वाभिमान आहे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, लाज वाटत नाही तुम्ही जे केलंय त्या कृत्याची? अहो तुम्ही मुद्दामून हे सर्व घडवून आणलं. तुम्हाला हे मुद्दामून करायचं होतं, यांच्या विरोधात षडयंत्र रचायचे होते, पण तुम्ही जरा तरी विचार करायचा होता असं वागताना. मला तर तुमचं हे वागणंच आवडलं नाही, असं का वागलात तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले काही काही गोष्टी तुला समजतच नाही आणि कळणार सुद्धा नाही, त्यामुळे तू या गोष्टींमध्ये अजिबात लक्ष देऊ नकोस. पण आता मात्र विषय झाला समाप्त. काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शकुंतलाबाई मोठ्या बाईंना घराबाहेर काढतील की त्यांना समजून घेतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.